नमस्कार, मी Ganesh Sapkal. आणि बघा, ही जी अद्रक आहे, ह्या अद्रकला 2 महिने पूर्ण झालेले आहे. बघा, ह्या अद्रकमध्ये जर तुम्ही बघितलं, ही अद्रक कोणत्याच प्रकारची 2 महिने झाले मी कुठं ठेवली नव्हती, जेणेकरून तिला फुटवे वगैरे येतील. मी ही अद्रक जी आहे, माझ्याच बाजूचे शेतकरी आहे, त्या शेतकऱ्यामधून ती खणली आणि तशीच काढली आणि तशीच ही या जमिनीमध्ये तिचं पेरणी केली. त्याच्यामध्ये बुरशीनाशक आहे, इतर काही भेसळ डोस टाकून ती पेरणी केली आणि कोणत्याच प्रकारचं अजूनपर्यंत त्याला औषध मी टाकलेलं नाही आहे. बघा, सांगण्याची एकच पद्धत आहे, पारंपरिक पद्धतीने शेतीमुळं आपल्या शेतातला जो कस आहे तो कस लक्षात घेऊन ही पेरणी केलेली आहे. 2 सीताफळांमध्ये ही पेरणी केलेली आहे. या पिकामध्ये एक मी चांगलं केलं की जे अद्रक जेव्हा पेरलं त्या अद्रकवर मातीचा जो थर होता तो जास्ती प्रमाणात टाकला, त्याच्यामुळं जून महिन्यामधलं जे कडक ऊन आहे त्या अद्रकला काय आहे मानव अद्रकला लागलं नाही आणि जास्ती माती असल्यामुळं त्या अद्रकला सावली देखील पडली आणि वरून ठिबकनुसार पाणी दिल्यामुळं तिचा थंडावा तसाच राहिला. आणि बघत असाल, अतिशय सुंदर असं अद्रकचे स्टंप जे आहे वर आलेले आहे. शेतकरी मित्रांनो, आपण अद्रक लागवडीच्या वेळेस खूप पैसा खर्च करतो, लक्षात घ्या. पैसा खर्च करण्यापेक्षा तिची उगम क्षमता पटकन वाढावी कशी, पटकन कशी वाढेल यापोटी तो खूप पैसा खर्च करतो. सुरुवातीला खूप भेसळ डोस टाकतात. यूट्यूबचे जे काही कंपन्या असतात त्या कंपन्या तुम्हाला भरपूर सांगतात की हे टाका ते टाका. आतापर्यंत शेतकरी भरपूर एकरी कमीत कमी 50 ते 60 हजार रुपये खर्च करून मोकळा होऊन जातो. बघा, मला फक्त या शेतीला जे बियाणं आहे त्या बियाण्याचा खर्च सोडून फक्त मी भेसळ डोस टाकलेला आहे आणि बुरशीनाशक आणि मला असं वाटतं साफ बुरशीनाशक टाकलं आहे आणि मुळांसाठी फुटवे येण्यासाठी मी ड्रिचिंग केली आहे. बस, त्याच्यानंतर मी काहीच केलेलं नाही आहे. तुम्ही बघत असाल. आणि अद्रक लागवडीनंतर 15 ते 20 दिवसानंतर 5 जूननंतर 11 ते 12 जूनला पाऊस चालू झाला आणि 20 ते 25 जूनला जे गवत होतं त्या बेडवरचं जे गवत होतं त्या गवतवर अजून पण फुटवे थोडेसे काढले होते जमिनीमध्ये, ते बघितले. त्याच्या आधीच मी त्या बेडवर राऊंडअप मारलं. बघा, इतर कंपन्या राऊंडअप मारायला परवानगी देत नाही, कारण की खराब होईल, असं होईल, तसं होईल. परंतु जर जमिनीच्या बाहेर जर फुटवे जर नसेल तर जमिनीवर एकदा जर गवत येतं, 10 ते 15 दिवसात गवत येतं, पण राऊंडअप मारल्यानंतर आता मी ते राऊंडअप 25 जूनला मारलं, म्हणजे कमीत कमी 15 दिवसामध्ये थोडे गवत जे आलं त्याच्यामध्ये राऊंडअप मारल्यामुळं बघा, तुम्ही बघत असाल आज 2 महिने जरी झाले तर पाहिजे तेवढंच तण हे झालेलं नाही आहे. त्यामुळे बघा, एकरी जर आज मजूर म्हटलं, आज मजूर आज पावसाच्या दिवसामध्ये मजूर 400 रुपये महिला घेतात.
300 ते 400 रुपये रोज चालू आहे. आणि अशामध्ये जर तुम्ही आता जर निंदायला जर चालू केलं तर खूप पैसा खर्च होतो. याच्या आधी लागवडीच्या 15 दिवसानंतर जेव्हा गवत जेव्हा येतं बारीक बारीक, तेव्हा जर तुम्ही राऊंडअप मारलं, तणनाशक मारलं तर पिकालाही हानी होत नाही, कारण की ते अद्रकचे कोंब बाहेर येत नाही तोपर्यंत हे राऊंडअपही मारलं जातं आणि तणाचं नियंत्रण देखील होतं. आता पाऊस उघडल्यानंतर मी हळूहळू नंतर मजूर लावल्यानंतर त्याच्यातमधलं तण काढल्यानंतर मग मी 10-26-26 हे मटेरियल टाकणार आहे. सुरुवातीला आपण जेवढा खर्च आहे तो खर्च या खतांमध्ये टाकणं खूप गरजेचं असतो. आणि दुसरी एक गोष्ट मी अशी केली की ह्या अद्रकमध्ये मी अद्रकची संख्या वाढवलेली आहे. काही शेतकरी एका एका बिल्लासावर एक एक अद्रक लावतात, पतलं लावतात, परंतु मी एका नळीवर दोन न लावता तीन नळीवर मी कमीत कमी तुम्ही बघत असाल बघा, अद्रकची संख्या वाढवलेली आहे. जेणेकरून अद्रकची संख्या वाढवल्यामुळं त्याची मूळ धारणा जास्ती होऊ शकते, संख्या वाढल्यामुळं त्यांचं प्रमाणही चांगलं वाढू शकतं. बघा, एका एकराला शेतकरी 5 ते 6 क्विंटल अद्रक लावतो, परंतु मी एका एकराला 0.75 एकराला 10 क्विंटल अद्रक लावलेली आहे. याचं कारण असं की त्या जमिनीमधला स्पेस मी मोठा ठेवलेला आहे. बघा, अंतर खूप मोठं ठेवलेलं आहे आणि कमीत कमी ती अद्रकची जी संख्या आहे, त्या याची संख्या आहे ती जास्त केलेली आहे, जेणेकरून उत्पन्न देखील जास्त होईल आणि कमी खर्चामध्ये दाट लावल्यामुळं काय आहे, तणही कमी होईल, जेणेकरून उत्पन्न वाढेल. जरी भाव कमी असला अद्रकला तरी ॲव्हरेजनुसार त्या शेतकऱ्याला परवडेल देखील. बघा, अशी ही शेती आहे. आंतरपीक जरी घेतलं नसेल तरी भविष्यामध्ये ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये त्या अद्रकच्या आजूबाजूला मक्का आहे, गहू आहे, त्यानंतर हरभरा आहे किंवा इतर काही झेंडूची फुलं आहेत, इतर काही देखील उत्पन्न घेऊन आपण त्या उरलेल्या जागेचा देखील फायदा घेऊ शकतो. अशा पद्धतीची ही शेती आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल, तुम्हाला असेच व्हिडिओ जर बघायचे असेल तर या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फेसबुकवर असेल तर फॉलो करा. जय हिंद, वंदे मातरम.